आपण पाहतात Muktidata News channel.
यावर्षी ऊन जरा जास्तच होतं. अगदी 46 अंश डिग्री तापमानावर उष्णतामान गेलं होतं. त्यामुळे शरीरासोबतच मन देखील उकळून निघालं होतं. जीवाची अगदी लाही लाही झाली होती. परंतु यावर्षी निसर्गाने देखील पावसाळ्यापूर्वीच, म्हणजे जून महिना यायच्या अगोदरच, मे महिन्यातच मान्सूनचे ढगं यायला सुरुवात झाली आणि ढगं कसे ओथंबून आले, पाणीही बरसलं आणि मनाला थोडंसं थंड वाटलं. आणि या थंडागार वातावरणामध्ये आणि या ढगांच्या ओथंबून आलेल्या निसर्गरम्य वातावरणामुळे मन उल्हासित झालं. अगदी सिनेमासारखं, चित्रपटात बघावं तसं दृश्य रोज आपल्यासमोर दिसत आहे. आभाळाकडे बघितले तर काळे क्षार ढगळ समोर आलेले दिसतात. या ढगाकडे बघून मन अगदी आनंदित होतं. पावसाळ्याची वाट पाहणारे, आतुरतेने वाट पाहणारे शेतकरी आणि नागरिक देखील प्रसन्न झाले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.